तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
हा शिबिराचा कार्यक्रम, हा कार्यक्रम म्हणजे जीवनातील सगळ्यात मोठा आनंद देणारा हा कार्यक्रम आहे. कारण अनेक आपण कार्यक्रम करत असतो, अनेक अनेक गोष्टींच्या बऱ्याच वेळेला आरोग्य शिबिर आपण घेतोय, पण आरोग्य शिबिरामध्ये महाराज एखादी गोळी खाली आज काय चाललंय काही कळत नाही. बरंही होतंय, बरं झाल्यानंतर 4 दिवसानंतर ते चालू राहतंय, आपोआप राहिलं आमचं. तर हा कार्यक्रम म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचा हा कार्यक्रम म्हणजे लगेच रिझल्ट. त्याच्या अगोदर महाराज सगळ्यांची माप जवळजवळ किती लोकांचा 384, तर एवढ्या लोकांचं पहिल्यांदा ही सगळ्यांची मापं वगैरे घेतलेली. मापं घेतल्यानंतर काही दिवस गेले आणि त्यानंतर आज आपल्याला ते त्या मापाने त्यांचे कुणाचे हात पाय असतील तर ते कृत्रिम जयपूर फूट ते सगळं मापं घेऊन तयार करून घेऊन आले. त्याची हाईट, त्याचा बसणारी जाडी, हे सगळं घेऊन आल्यानंतर आज म्हणजे सर्वात आनंद कुठं होतोय की आज दोघं तिघ जण धरून आणतात आणि जाताना त्याच्या पायावरती तो चालत जाताना जो आनंद होतो तो आनंद आयुष्यामध्ये कुठलाच आनंद असा मला आतापर्यंत झाला नाही. आणि हा माझा वैयक्तिक इमोशनल विषय आहे. दरवर्षी खरं म्हणजे साधू वासवानी ग्रुपचं सुद्धा सर्व जाधव डॉक्टर असतील त्यांच्या सहकार्यांना सुद्धा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी कधीच कुठल्या काय अटी नियम असलं काय न करता एक चांगल्या पद्धतीचं सेवा आज पेशंटला दिली जाते. मला या निमित्तानं सांगायचं आहे की हा कार्यक्रम घ्यायला थोडासा मला लेट झाला, त्याचं नियोजन थोडंसं पुढं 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 लांबत चाललं होतं, परंतु ज्या ज्या गावात हा कार्यक्रम पाठीमागे घेतला होता आपण, काही मला वाटते कवटाळीचा एक लहान मुलगा तो याच शिबिरामध्ये त्याला त्या पाय नव्हता तर पायाचं त्यानं हे घेतलं होतं, लहान मुलगा होता. तर लहान मुलगा होता तो आता वयानं मोठा होत चालला, त्यामुळे त्याच्या पायाची साईज वगैरे वाढली होती आणि जो पाय पहिला जो कृत्रिम पाय दिला होता तो कृत्रिम पाय काय वाढत नाही, तो तेवढाच राहिला गेला. त्यामुळं त्याला ते घासत होतं आणि चालायला त्रास होतो. तर त्यावेळेला मला काय कुठून मुलगा गेला गावाकड, तर मी यायचं म्हणलं का तिथं मला वाटतं 2-3 वेळा तो रस्त्यावर येऊन उभा राहायचा आणि दादा कधी येत आहे शिबिर, दादा कधी येत आहे शिबिर, असं वाटायचं तो आत्ताच्या आत्ता जा दवाखान्यात, मी तुला हे करून देतो. पण ते लहान मुलगा म्हणायचा कधी शिबिर घेताय दादा.
तर या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं की या सगळ्यांचा आशीर्वाद, आशीर्वाद मलाच नाही, माझ्या सर्व सहकार्यांनी ज्यांनी ज्यांनी हे नियोजन केलं आणि ज्यांनी हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अहोरात्र कष्ट केलं, त्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचा सहाय्याने आज हा कार्यक्रम होतोय. मला अतिशय आनंद होतोय की राजकारणामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रात आपण काम करत असतो, टीका टिप्पणी होत असते, सगळं होत असतं, परंतु असे कार्यक्रम जे खरं खऱ्या अर्थाने मनाने दुवा देत असताना, आता दीपक दादांनी सांगितलं, विजयदादांनी सुद्धा सांगितलं की एखादा अपंग व्यक्ती असला की घरामध्ये सगळ्याला त्या ठिकाणी तो जड मानला जातो, कारण तो जर स्वतःच्या हातापायाने जर तो त्याच्या रोजच्या जे क्रिया असतात त्या करू शकला नाही तर त्या निमित्तानं कुटुंबावरती सुद्धा त्याचा बोजा पडला जातोय असं कुठं जाणवलं जातं. जरी कुटुंबातले काही लोक जाणवत जरी नसतील किंवा काहीतरी नसेल, परंतु त्या दिव्यांगाला वाटत असतं मी काहीतरी बोजा होतो का यांच्यावर. ही भावना मनात कायम शल्य त्यांच्या राहतं. आणि असे कार्यक्रम झाले तो स्वतःच्या क्रिया जर स्वतः करू लागला, कुठे जायचं असेल तर स्वतः कुणाचा आधार न घेता जाऊ लागला तर नक्कीच त्यालाही मोठा आधार त्या निमित्तानं मिळेल. आज या निमित्तानं शेकडो दिव्यांगांना हात पाय कृत्रिम हे मिळतात. हे खरं म्हणजे आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद या निमित्तानं होतोय हा कार्यक्रम घेऊन. आणि असेच कार्यक्रम वारंवार आपण घेत राहू. आमचे सहकारी त्या निमित्तानं चांगल्या पद्धतीनं आज त्या निमित्तानं काम केलं, चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम सक्सेस केला, या निमित्तानं त्यांचंही मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला अशाच पद्धतीनं पुढेही कार्यक्रम सर्व सहकार्याने घ्यावं असं मीच विनंती त्यांना करतोय. आणि या निमित्तानं या सर्वांचं जरी या कार्यक्रमातून अजून काही पेशंट राहिले असतील तर साधू वासवानी ग्रुपना मी अजून विनंती करतो, जरी कोण त्या दिवशी काय त्याला माप घ्यायला वगैरे विसरले असतील, अजूनही त्यांचं माप वगैरे घेऊन परत त्यांना आपण ह्या सेवा देण्याचा उपक्रम करू, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.